દા સબોર દાદા સબોર दादा હાલ બઈતર એવડી સાબન કેમેરા ખાલી કે આ તો બી કા કેમેરા છે અમાર ખાલી કે બોલ બોલ ખાલી કે આ બેઠક झाली અમાર ખાલી કે બોલ નીટ રીશારા આ બાજી કા ના काल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब देवेंद्रजी चीफ सेक्रेटरी आणि बाकीचे अधिकारी अशा अनेकांचे काही लोकप्रतिनिधी पण या सगळ्यांच्या बरोबर जुन्या पेन्शनच्या बद्दल मीटिंग झाली वेगवेगळ्या संघटनेचे कामगार नेते देखील त्याच्यामध्ये हजर होते आणि आम्ही अतिशय समजावून त्यांना सांगितलं की हे सरकार आत्ता जी तीन लोकांची कमिटी केलेली होती त्यांचा अहवाल आलेला आहे तो अहवाल आपल्याला मिळालेला आहे तो अहवालाच्याबद्दल फायनान्स ए सी एस, एस फायनान्स चीफ सेक्रेटरी असे तिघ चौघ बसून कामगार लीडरांच्या बरोबर त्या ठिकाणी चर्चा करा ह्याच्यात आम्ही तिघांनी त्यांना सांगितलं की आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये पेन्शन द्यायची तुम्हालाही माहिती असेल सभागृहामध्ये देखील मी देवेंद्रांनी सांगितलं मी तर उलट सांगितलं की केंद्र सरकारचं सा काही ह्याच्याबद्दल अभ्यास चालू आहे त्यांनी पण समिती नेमलेली आहे परंतु त्याच्याशी हे लिंकअप आम्हाला करायचं नाही परंतु ते जर आलं तर ते पण आपण पाहूया यांचाही जो काही अहवाल आलेला आहे तोही त्या ठिकाणी तपासूया आणि आपल्या कर्मचाऱ्यांचा आपल्या अधिकाऱ्यांचं पेन्शनच्या बाबतीमध्ये जो काही योग्य निर्णय असेल तो त्या ठिकाणी घेतला जाईल त्यांनी सांगितलं की आम्हाला ते पाहिजे मी त्यांना मागे सभागृहात सांगितलेलं होतं की विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी महायुतीचं सरकार याबद्दलचा निश्चितपणे सकारात्मक निर्णय घेईल हे काल पण आम्ही त्यांना सांगितलं परंतु ते म्हणलं नाही आता किती दिवस झाले म्हणलं ह्याची अंमलबजावणी तसं बघितलं तर दोन हजार एकतीस का बत्तीसपासून सुरू होणार आहे खाली तोपर्यंत तर अंमलबजावणी सुरू होण्याचा प्रश्नच होत नाही तरी ते म्हणले की आम्हाला मार्ग काढून द्या तो मार्ग काढत असताना चार ते पाच प्रश्न हे त्यांचे मुख्यमंत्र्यांनी तिथं त्यांना शब्द दिला की आम्ही ते आम्ही तुमचे सोडून देतो त्याच्यामध्ये दे एक जुन्या शिक्षकांचं बघा दोन हजार पाचच्या आधी शिक्षक शिक्षक सेवक म्हणून लागलेले होते आणि नंतर ते परमनंट झाले त्याच्यावर ते त्याच्यात बसले नाही अशी काहीतरी पंचवीस हजारांची संख्या होती त्या लोकांचा प्रश्न मुख्यमंत्री महोदयांनी सोडवला इतर पण त्यांचे दोन तीन चार प्रश्न होते ते पण सोडवले आणि तरी त्यांनी भूमिका घेतली की बाबा आम्हाला तुम्ही शब्द द्या की कधीपर्यंत होईल शेवटी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की येणाऱ्या अर्थसंकल्पाच्या पर्यंत आम्ही ह्याबद्दलचा निर्णय शंभर टक्के घेऊ असं सांगितलं आणि मग नंतर ती मीटिंग उठली आणि त्यावेळेस त्यांनी आवाहन केलं आम्ही सगळ्यांनी आवाहन केलं की आता जास्त ताणून न धरता आजच्या संपाच्या बाबतीमध्ये देखील सगळ्यांनी टोकाची भूमिका घेऊ नये कारण सरकार तसं बघितलं तर पत्रकार मित्रांनो तुम्ही काल एक बातमी पण वाचली असेल आर बी आयनी एक सगळ्या राज्यांना कळवलं अर्थात आयला काय कळवायचं तो आरबीआयचा अधिकार आहे राज्याला काय निर्णय घ्यायचा तो पूर्णपणे त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा आणि सं मंत्रिमंडळाचा अधिकार आहे तशा पद्धतीनं काल एकनाथराव शिंदेंनी यांनी फार पॉझिटिव्ह भूमिका तिथं घेतलेली होती आम्ही सगळ्यांनी पाहिली त्याला आम्ही पण सगळ्यांनी सपोर्ट केला उद्या दिल्लीमध्ये उद्या सोळा तारीख पंधरा तारखेला काल आम्ही अमित भाईंना भेटलो काल आम्हाला भोपाळला तिथल्या डॉक्टर यादवांच्या मुख्यमंत्री आणि दोघांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या शपथविधीच्या कार्यक्रमाला आम्ही तिघंही गेलो होतो त्यावेळेस सध्या राज्यामध्ये निर्माण झालेला कांदा प्रश्न दुसऱ्या राज्यामध्ये निर्माण झालेला इथेनॉल प्रश्न असे तीन एक प्रश्न जे काही महत्त्वाचे आहेत हां दुधाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जोपर्यंत पावडर दुधाची ही एक्सपोर्ट होत नाही आणि त्याच्यामध्ये केंद्र सरकारनी जर हस्तक्षेप करून काही निर्णय घेतला तर त्याचा फायदा देशातल्या सगळ्याच दूध उत्पादकांना होईल म्हणून तो एक विषय आम्ही घेतलेला आहे असे तीन चार विषय घेऊन आम्ही काल बोलताना मात्र आम्ही बंशी मी मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी असं बोललो की आम्हाला जास्त करून इथेनॉल आणि कांद्याच्या प्रश्नाच्या संदर्भात तुमची वेगळी भेट पाहिजे तर ते म्हणाले की उद्याच्याला तुम्ही या म्हणजे पंधरा तारखेला या तर पंधरा तारखेला आम्ही त्या ठिकाणी जातोय हे पंधरा ना ते पंधरा सोळाला तिथं आहे ते म्हणले पंधराला या किंवा सोळाला या तर तुम्हालाही माहिती आहे की आज गुरुवार ना सोळा तारखेला आपलं अधिवेशनाचा आठवड्यातला शेवटचा दिवस असतो आणि नंतर शासकीय कामकाज असतं आम्ही साधारण टेंटेटिव्ह आत्ता असं ठरवलेलं आहे की सहा वाजेपर्यंत जर कामकाज संपलं तर काम का त्याच्यानंतर दिल्लीला जायचं दिल्लीला रात्री नऊ किंवा दहा वाजताची वेळ देतो असं त्यांनी सांगितलेलं आहे दादा पीएचडी वाल्यांनी काल आंदोलन